मुश्किल नहीं.
थोडा दिखेगा बस, पूरा दिखेगा. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. दुबईमध्ये वाजलेत 12 आणि 12 वाजता व्हिडिओ बनवतोय. महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. शिवरात्रीला मी आलेलो मंदिरामध्ये. मी आता दुबईला आलेलो आहे फुजिरावरनं. मला जवळपास 2 तास घरी जायला लागणार आहेत आणि दर्शन वगैरे झालंय माझं. 12 वाजता बाहेर आलोय. खूप भक्तांची गर्दी होती, खूप गर्दी इथं होती. 12च्या नंतर थोडी गरमी कमी झाली आणि आत्ताच दर्शन झालंय आमचं आणि आत्ताच मी बाहेर पडलोय. आणि हा जो आहे हा फ्रंट साईड आहे, मध्ये इकडनं आतमध्ये जाण्याचा आहे आणि खूप सुंदर प्रकारे मंदिर बनवलं आहे. जागेचं नाव आहे जबल अली, दुबईमध्ये पडतं. जबल अलीमध्ये हा मंदिर आहे आणि बस वगैरेची सुविधा आहेत. पण आम्ही आमची गाडी घेऊन आलेलो. सहकारी काही मित्रमंडळी माझे आलेले, त्यांना आता सोडलंय, त्यांचं पण दर्शन झाले आणि मी आलोय खाली. आता आत्ता वाजलेत 12 आणि 12 आणि आता मी निघणार आहे दुबईवरनं फुजिरासाठी. जवळपास मला 1.5 ते 2 तास लागणार आहेत, म्हणजे 2 वाजता मी घरी पोहोचेल, माझ्या रूमवरती पोहोचेल आणि रूमवर पोहोचल्यानंतर मला परत सकाळी माझं काम सुरू होणार आहे. राम राम भाई.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. व्हिडिओ बनवणं अलाउड नाही आहे, परंतु प्रयत्न केलेला आहे मी व्हिडिओ बनवायचे, परंतु आतमध्ये व्हिडिओ बनवू शकत नाही आहे. लाईट बंद कर दे, लाईट से अच्छा नहीं दिखेगा. फ्लैश फ्लैश ऐसा भी देखा सही है. ये है एमिरेट्स रोड.
बोलो.
एमिरेट्स रोड है. नहीं, मैं चलाते नहीं बोलेगा, बात नहीं करेगा. ये एग्जिट से भी मार सकता है. उधर अंदर इतना ट्रैफिक में फंसने से अच्छा है ना इधर से निकलो.
हम्म.
बाद में ऐसा जा सकता है.
नहीं नहीं.
बाद में ना शॉर्टकट करके ऐसा जाएंगे.
रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावानो, सगळ्यात अगोदर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. रात्रीचे वाजले तिथे 12 वाजतेत, 12 वाजलेत रात्रीचे युएईमध्ये. मी आलेलो 10 वाजता दर्शनाला. माझ्या पाठीमागं बघू शकता, हे दुबईचं हिंदू टेम्पल मंदिर आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला मी दाखवलेलं आहे यूट्यूब व्हिडिओमध्ये, परंतु आज आता उशीर खूप झाला आहे आणि आज भक्तांची खूप गर्दी होती. आज भरपूर भक्त आलेले आहेत दर्शनासाठी आणि आता वेळ झाला आहे, 12 वाजलेत, त्याच्यामुळे काही आता परत निघलेत. कालपासूनच खूप इथे खूप रांगीच्या रांगी होत्या इथे. पार्किंगला जागा वगैरे नव्हती, परंतु आता आज शिवरात्र होती आणि त्याच्यामुळे आज जास्तीत जास्त भाविक येऊन दर्शन करून गेलेत. सुविधा चांगली होती, सगळं काय असं काही वाटलंच नाही की युएईमध्ये आम्ही आलोत म्हणजे दर्शनासाठी. असं वाटलं की भारतामध्येच कुठेतरी आम्ही देवदर्शनाला गेलोय. भरपूर वेळा आलेलो आहे याच्यामध्ये दर्शनासाठी, परंतु आता हा वेळ जरा खूपच वेळ झाला आणि रात्र झाली आणि मला खूप लांब जायचं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सेम नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची माहिती देईन. चला, आता मला रूममध्ये जाण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, तर भावांनो इथंच थांबतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.